हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे की आम्ही कॅम्पिंग हाऊसमध्ये होतो. तर ते venice अ, पासून थोडं लांब एक छोटंसं गाव होतं, तिथं होतं. तर दोन दिवस दोन रात्र तिथं थांबल्यानंतर आम्ही आज निघालो तिथून आणि venice या सिटीमध्ये आलो आहे. तर अ, छोटं गाव, लगभग पन्नास ते साठ किलोमीटर अंतर असणार त्याचं काहीतरी. तर आज मी स- आ- आम्ही ना सर्व दहा वाजता तिथून निघायचं होतं. सर्व आवरून वगैरे अ, गाडीत पॅक करून आम्ही अ, venice या सिटीमध्ये आलेलो आहे. तर आज पूर्ण दिवसभर अ, ही सिटी फिरायची आहे आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या सिटीमध्ये जायचं आहे. तर आता आम्ही सिटीमध्ये पोचलेलो आहोत आणि तिथं थोडं बघत आहे, कारण आम्हाला ज्या एरियामध्ये फिरायचं आहे, एक फेमस सिटी आहे इथं, अ, जी की पूर्ण पाण्यामध्ये आहे. तर आम्ही पण तिथंच आलो आहोत. तर त्याच्यासाठी आम्ही एक दिवसाचं तिकीट काढत आहोत. म्हणजे आज आम्हाला दिवसभर आपल्या जहाज, एक छोटे छोटे असे जहाज आहे इथं आणि काही अ, छोट्या नावी वगैरे असं पण आहे. पण अ, जे इथं अ, जसं की आपल्या बस वगैरे आपण ट्रॅव्हल करतो सिटीमध्ये अ, इथून तिथं फिरण्यासाठी, तसं इथं छोटे छोटे जहाज असतात आणि त्याचे आपल्याला तिकीट काढावं लागतं. आणि सेम आपल्या बसला, अ, ऑटोला जसे स्टेशन असतात, स्टॉप असतात, तसं इथं पण असते. आणि अ, या सिटीमध्ये अ, हे लोक ना सर्व आपल्या आपल्या स्वतःच्या नावी अ, किंवा असं अ, या छोट्या छोट्या जहाजाने फिरतात. तर आता आम्ही पण तिथं स्टॉपवरती गेलेलो आहोत आणि तिथून एक अ, असं हे दिसते समोर तुम्हाला जहाज. तर हे एक आहे, हे एक बोट अशी येत आहे ती, तसे पण आहे काही काही या लोकांच्या प्रायव्हेट पण आहे आणि इथं खूप असा बिझनेस त्यांचा नावींचा चालतो. तर आता आम्ही एक छोटंसं ज जहाजामध्ये तिथं बसलेलो आहे आणि त्यातूनच आम्ही पूर्ण सिटी इथं फिरणार आहोत. जसे आपल्या बसला नाव वगैरे असतं अ, तसे इथं जा हे छोटे छोटे जहाज आहे आणि त्यांना नंबर असतो आणि पूर्ण एक इंडिकेटरवरती आपल्याला दिसतं की कोणतं जहाज कुठं जाणार आहे आणि कोणत्या स्टॉपला आणि रिटर्न कसं येणार आहे, पूर्ण ते इंडिकेटरवरती आपल्याला दिसते. त्यानुसार मग जातो जात असतो. आणि खूप गर्दी होती इथं पण, ऊन पण खूप होतं आजच्या दिवशी आणि अ, जाणारे येणारे खूप सारे लोक होते, ऑफिसचे होते, आमच्यासारखे टुरिस्ट वगैरे खूप सारे होते. तर ही अ, एक जहाज तुम्ही बघू शकता. खूप सर्व असं नाही की म, गर्दी कमी, पूर्ण जहाज असे फुल भरून भरून लोक जहाजामध्ये होते. तर तिथं बसण्यासाठी पण सीटं असतात.
आणि नाव स्टॉप करायची असली की या पद्धतीने ते करतात. बरोबर, एक स्टॉप करणारा असतो आणि एक चालवणारा असतो. तर एक इथं दोरी असते, एकदम जाड दोरी असते आणि गाठ बांधून ते असे नाव आपोआप ओढल्या जाते आणि तिथं थांबते आणि एक पाईप काढून मग लोक येतात जातात. आणि हे पाणी जे दिसते ते पाणी खूप खोल आहे. म्हणजे आम्ही एका ठिकाणी उतरल्यानंतर बघितलं तर पाणी असं खूप खोल वाटत होतं. आणि छोट्या छोट्या गल्ल्या, आता ही एक गल्ली बघितली तुम्ही तर त्यात त्यात पण पाणी आहे. म्हणजे ही पूर्ण जी सिटी आहे ते पूर्ण पाण्यामध्ये. खूप जुने घरं असे आहे. आधी या सिटीमध्ये खूप सारे लोक राहायचे, पण आता जे ज्यांचा इथं बिझनेस वगैरे आहे तेच लोक इथं राहतात. तर मी असं ऐकलं होतं की पाचशेच्या सात पाचशे ते सातशे आता लोक इथं राहतात, जास्त राहत नाही. आधी खूप राहायचे, आधी जे जुने लोक होते ते इथंच राहायचे. इथं तुम्हाला खूप जुने घरं पण बघायला मिळतील. आता जे लोक राहतात ते सिटीच्या थोड्या बाजूला राहतात, म्हणजे बेटाच्या थोड्या बाजूला राहतात. मे बी कदाचित पाण्यामुळे त्यांचं जे जीवन असेल ते थोडं अडथळा येत असेल त्यामध्ये, म्हणून कदाचित त्या सिटीमध्ये जास्त लोक राहत नाही. पण बघायला खूप सुंदर वाटते. जे पण लोक राहतात त्यांना थोडा प्रॉब्लेम येतो, पण काही पण त्यांना आणायचं असलं का त्यांना त्यांची नाव घेऊन जावं लागतं, कुठं पण सामान वगैरे आणायचं असलं, कारण की छोट्या छोट्या गल्ल्या जरी तुम्ही बघितल्या तरी या गल्ल्यामध्ये तुम्हाला पाणी दिसेल. आणि हे जे लाकडाचे उभे उभे असे लाकूड दिसतात, खांब दिसतात तुम्हाला, तर हे त्यांचे नावांची पार्किंग आहे. जशी आपल्या कारच्या पार्किंग असतात तशा <laughs> त्यांनी इथं लाकडं ठेवलेले आहे आणि त्या लाकडामध्ये त्यांची पार्किंग असते. तर आम्ही असं पूर्ण आपल्याला नाव नावाचं एक दिवसाचं आम्ही तिकीट काढलेलं आहे. तर आम्ही पूर्ण या सिटीमध्ये फिरू शकतो कुठं पण कोणत्या पण नावीनी. आणि इथं दुसरं म्हणजे छोट्या छोट्या ह्या ज्या नावा दिसत आहे तुम्हाला, ह्या खूप फेमस आहे. याला गोंडोला गोंडोला असं म्हणतात आणि खूप महाग असतात ह्या. पण जसे की आपण कधी नवत जातो तर लोक यातून चक्कर मारतात. आणि ज्या गोंडोला आहे त्या छोट्या छोट्या आपल्याला जे हे असतात ना बघा, छोट्या छोट्या गल्ल्या वगैरे असतात आपल्या खे गावातल्या, तशा त्या गल्ल्यातून पूर्ण फिरवून आणतात, म्हणून त्या खूप महाग असतात. आणि जे आम्ही यूज करत आहोत मोठीवाली, ती थोडी मोठी असते, त्या कारणाने ती छोट्या गल्लीत जात नाही, ते फक्त मेन रोडनी जाते. तर आपण इथं उतरू शकतो, स्टॉप घेऊ शकतो, नंतर परत दुसरी नाव किंवा जहाज पकडून आपण पुढे जाऊ शकतो. तर आज खूप गरमी होती आणि मुली जाम थकलेल्या होत्या. आम्ही ना सीटवर खूप गर्दी होती तर आम्हाला उभंच राहावं लागत होतं, म्हणून आम्ही उभंच आलो येताना. तर मुली जाम थकल्या होत्या, त्यांना आईस्क्रीम खायची होती आणि जागा बसायला अजिबात नव्हती. जसं आम्ही उतरलो एकदम गर्दी, जशी आपलं भाजी मंडईची जशी गर्दी असते तशीच गर्दी इथं पण होती, कारण खूप सारे टुरिस्ट आलेले होते. कारण हाच तो जो सीझन असते तो मेन सीझन असते त्यांचा. तर गर्दी असल्याकारणाने मुली तिथंच मांडी मारून बसलेल्या होत्या. तर खाली आम्ही फोटो वगैरे काढले. तिथं थोडे एक ब्रिज आहे, त्या ब्रिजजवळ खूप सारे फोटो छान येतात, कारण पूर्ण असा तिथून आपल्या पाण्याचा असा आणि आजूबाजूचे जे घरं वगैरे आहे जुने, त्यांचा व्ह्यू छान येतो. तर खूप सारी गर्दी होती तिथं पण फोटो काढण्यासाठी. त्याच्यानंतर मग इथलं मार्केट आम्ही बघितलं थोडं. तर आम्ही तिथं उतरलो नावीमधून आणि थोडं पुढे आल्यानंतर मग आम्हाला इथं एक मार्केट दिसलं. तर मार्केट त्यांचंच होतं, ज्या वस्तू नाव वगैरे कॅप असं जे असते ते मार्केट थोडं फिरून झाल्यानंतर मग आम्ही परत गेलो आणि वस्तू खूप महाग होते इथं. कोणतंही म्हणा प्रेक्षणीय स्थळ असलं का तिथं त्यांच्या वस्तू खूप महाग मिळतात. सुंदर वाटायचं सर्व बघण्यासाठी, त्याच्यानं त्याच्यामुळे कदाचित खूप लोकं पण येत असणार इथं आणि त्याच्याचमुळे मग खूप वस्तू इथं महाग असतात. तरी पण एक आठवण म्हणून मग आम्ही पण थोड्या थोडं घेतलेलं होतं. तर हे इथं मुखटे तुम्ही बघू शकता आणि जे नाव मी तुम्हाला सांगत होती गोंडोला, हीच आहे ती. तर चार सीटांची आणि तीन चार किंवा पाच सीटांची अशी नाव असते. या नावीमध्ये ते फक्त तीन लोकं अलाऊ करतात बसण्यासाठी आणि याची प्राईस खूप जास्त असते, कारण की एक वेगळं थोडं फॅन्सी पण आहे ती नाव आणि इथली फेमस आहे, जुनी नाव म्हणून आहे, त्याच्यामुळे त्याची प्राईस जास्त आहे. आणि पूर्ण गल्ले अशा छोट्या छोट्या गल्ल्यांमधून ते आपल्याला पूर्ण सिटी फिरून आणतात. त्याच्यानंतर आम्हाला भूक लागली होती, सकाळचा नाश्ता वगैरे केलेला, स्वयंपाक आम्ही काही केला नव्हता सकाळी, कारण लवकर निघायचं होतं, त्याच्यामुळे स्वयंपाक झाला नाही. नाश्ता वगैरे करून घेतला सकाळीच, पोहे वगैरे. आणि त्याच्यानंतर मग आम्ही इथं आल्यानंतर नूडल्स वगैरे आणि थोडा पिझ्झा घेतला. असंच तिथं मिळत होतं खाण्याच्या वस्तू किंवा शॉपिंगसाठी. एक जी गल्ली होती ते गल्ली मी सांगितलं शॉपिंगची, त्यात आम्ही फिरून आल्यानंतर तिथंच दिसलं. त्याच्यानंतर मग आम्ही परत एक दुसऱ्या जहाजाने थोडं समोर येऊन सिटी बघितली.
जुन्या काळामध्ये पण हे venice शहर खूप प्रसिद्ध होतं आणि आता पण टुरिस्टसाठी तेवढंच प्रसिद्ध आहे. खूप सारे लोक या सीझनमध्ये इथे येतात. तुम्ही जर बघितलं तर भयंकर गर्दी जून जुलै महिन्यामध्ये इथं असते, कारण की या महिन्यात इथं उन्हाळा असतो, त्याच्यामुळे मग आणि जर्मनीपेक्षा इथं जास्त ऊन असते इटलीमध्ये. भारतापेक्षा थोडं कमी, पण जर्मनीपेक्षा जास्त. आम्ही पण छोटी नाव बुक करायचा विचार केला होता, कारण की आम्हाला पण ह्या ज्या छोट्या छोट्या गल्ल्या आहे या गल्ल्यांमधून फिरायचं होतं. तर मी असं ऐकलं होतं की इथं जे ब्रिज आहे छोटे छोटे, काहीतरी दोनशे पंच्याहत्तर का दोनशे चौऱ्याहत्तर असे एकूण ब्रिज आहे या पूर्ण सिटीमध्ये. म्हटलं बघूया, खूप छान वाटत होतं मोठ्या बोटनी पण फिरायला, पण म्हटलं छोट्या छोट्या जर गल्ल्या आपण बघितल्या तर आपल्याला आणखी छान वाटेल त्या छोट्याशा नावमधून. पण प्रॉब्लेम असा होता की आज ऊन खूप होतं आणि सोबत मुली असल्याकारणाने, आणि ते जे नाव बघितली गोंडला ते तुम्ही बघितलं असणार, ते पूर्ण ओपन आहे, त्याच्यामुळे मग मुलींना घेऊन तिथं आम्ही जाऊ शकलो नाही. कारण ज्या नावेमधून त्या गोंडोलामधून बरेचसे लोक फिरत होते, तर आम्ही बघितलं ते छत्री घेऊन बसलेले होते. तर म्हटलं त्याच्यापेक्षा मग याच नावेमध्ये बसलेलं कधी पण चांगलं आहे, कारण की मुलींना सांभाळणं पण खूप क- असं कठीण होतं त्यामध्ये. कारण हे आता आपल्याला एवढं कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही, पण असं जर प्रत्यक्ष जर बघितलं तर खूप खोल वाटत होतं ते पाणी आणि असं भीती वाटत होती. आता परत आम्ही एक स्टॉप घेतला, तर इथलं एक जुनं आणि खूप प्रसिद्ध हे चर्च आहे. चर्चच्या आतमध्ये जाण्यासाठी पण काहीतरी चार्जेस त्यांनी लावलेले होते, पण थोडं आम्ही बाहेरूनच बघितलं. बाहेरून थोडं दिसत होतं म्हणून आम्ही बाहेरून बघितलं. आणि पूर्ण लोक चर्चच्या सावलीमध्ये बसलेले होतं, कारण बाहेर आज ऊन भयंकर होतं. तर तुम्ही बघू शकत की खूप सारे लोक तिथं सावली आणि सावलीमध्ये बसलेले आहात. आम्ही पण थोड्या वेळ तिथं थांबलो, थोड्या वेळ बसलो. त्याच्यानंतर मग आम्ही परत एक जहाजानी परत निघालो, जिथं आम्ही आमच्या कार वगैरे पार्किंग केलेल्या होत्या त्या ठिकाणी आम्हाला जायचं होतं. तर इथं तुम्हाला जाताना ना म्हणजे ते मी तिथंच उभी होती, आम्ही मधोमध्येच उभं होतो, जहाजाच्या सीटवरती काही बसलो नाही, कारण आम्हाला बाहेर बघायचं होतं. आणि जे रोजचे येणारे जाणारे लोक होते, ऑफिसला वगैरे जाणारे, ते आतमध्ये सर्व बसलेले, कारण त्यांच्यासाठी तर हे काही नवीन नाही, आपण बघायला आलो, आपल्याला अशा गोष्टीचं नवल. जे बघायला येणार होते, आलेले होते टुरिस्ट, ते सर्व बाहेर बसलेले होते. आम्ही पण तिथंच बसलेलो होतो. तर मी म्हणजे ऐकले, म्हणजे तिथं उभी उभी होती, तर ते दादा सांगायचे इथं नेक्स्ट आता एअरपोर्ट आलेला आहे, एअरपोर्टसाठी जाणारी आहे, त्याच्यानंतर रेल्वे स्टेशनला जाणार आहे. जसे आपले ऑटोवाले म्हणतात रेल्वे स्टेशन रेल्वे स्टेशन, तसेच ते दादा ओरडत होते.
की एअरपोर्टला जाणाऱ्या जहाज मागणं येत आहे आणि हे जहाज आहे ते रेल्वे स्टेशनला जात आहे. <laughs> तर मला एवढं आश्चर्य वाटलं ना, मग एक असा विचार आला डोक्यामध्ये की यांना जर शेजाऱ्याच्या घरी जायचं असलं किंवा नातेवाईकांच्या घरी जायचं असलं किंवा ऑफिसमध्ये जायचं असलं, जसं आपली कार असते त्यांचं पण असं प्रायव्हेट असणार. तर खरंच त्यांचे असे प्रायव्हेट असतात स्वतःचे, जसे आपली कार वगैरे असते तसे हे त्यांचे प्रायव्हेट जहाज असतात आणि त्याच्यासाठी त्यांच्या घराची जी पार्किंग असते ते पण असते. त्यांना कुठं पण जायचं असलं तर नावेमध्ये बसून ते आपलं फिरत असतात. तर <laughs> कारण सिटीज ते पाण्यात बसलेली आहे, त्यांना दुसरा पर्यायच नाही आहे. काही पण तुम्हाला इथं रेल्वे स्टेशनवरती जायचं असलं किंवा एअरपोर्टला जायचं असलं तर तुम्हाला नावीने किंवा जहाजानेच जावं लागणार. आणि पाणी हे खूप खोल आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पाण्यात उतरलं असं उतरताना कधीच कोणी दिसणार नाही किंवा पाण्यामध्ये बसलेलं असं इथं तुम्हाला काहीच दिसणार नाही. जे काही आहे ते सर्व जहाज आणि नावीनच होते. कारण की आम्ही उतरल्यानंतर आम्ही असंच अंदाज घेतला होता पाण्याचा. हे जे लाकडं तुम्हाला दिसतात हे बघितले होते आम्ही, तर हे खूप खोल असे लाकडं वाटत होते. आणि एवढे मोठे मोठे जहाज त्यातून जाता म्हणजेच ते काही असं एकदम उतड पाणी नसणार, खोलच आहे. आणि असं नाही की काही ठिकाणी उतड आणि काही ठिकाणी खोल, तर असं काही नाही. सर्वच ठिकाणी हे पाणी जसं एक एका सा एक जसं एक पातळी राहते ना पाण्याची, तशीच एक पातळी वाटत होती. आणि असा जोरजोरात जसा समुद्राच्या पाण्याचा आवाज येतो तसा पाण्याचा इथं आवाज येत होता. तर असे हे काका एक जहाज चालवत होते आणि मला एक नवल वाटलं की त्यांना बसण्यासाठी तिथं चेअर वगैरे काहीच नव्हते, ते पूर्ण दिवस असं उभं राहून त्यांचं काम करत होते. तर लगभग आमचं आता सर्व सिटी जी आहे पाण्यातली पाहून झालेली आहे आणि खूप सुंदर वाटत होतं बघण्यासाठी. इथं पण एक एक दोन दिवस टाईम जर असला ना तर छोट्या छोट्या ज्या गल्ल्या आहे त्या पण आपण बघून येऊ शकतो. बघायला सुंदर आणि वेगळं काहीतरी वाटते की कसे हे लोक वापरत असणार, कसं त्यांची जी रोजची दिनचर्या अस आहे ती कशी त्यांची राहत असणार, असं आपल्याला बघून एक प्रश्न पडतो आणि नवल पण वाटते की किती छान त्यांनी सर्व गोष्टी मेंटेन केलेल्या आहे. तर आता तुम्हाला हे जे समोर दिसत आहे हे आहे रेल्वे स्टेशन. इथं पण लोक जहाजाने येतात, जहाजा नावीने येतात आणि इथं त्यांना सोडून जातात किंवा घ्यायला इथं नावीने येतात. खूप नवल वाटते आणि वेगळं काहीतरी वाटते. तर आम्ही पण आता इथं पोचलेलो आहोत. तर आजचा व्हिडिओ अस इथंच थांबवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.